नमस्कार. गुंडांच्या तावडीतून सत्या मीराने रियाचा जीव वाचवलेला असतो, तिला सुखरूप उभं केलेलं असतं, तरीही विक्रांत हा सत्या आणि मीरावर उलटूनच वागत असतो. सत्या म्हणत असतो, ढवळीकर, कधी येणार आहे तुला शहाणपणा? तुझ्या मुलीचा जीव वाचवलाय तरीही तुझ्या अंगातला माज काही कमी होत नाहीये. त्यावर लगेचच विक्रांत म्हणत असतो, ए सत्या, शहाणपणा करू नकोस. दोन माणसांना चितपट केलंस याचा अर्थ तू स्वतःला हिरो समजतोस काय? त्यावर रिया म्हणत असते, डॅड, खरं तर मला आता तुम्हाला डॅडा म्हणायची पण लाज वाटते. अहो जरा तरी विचार करा, तुमच्या डोळ्यासमोर तुमच्याच माणसांनी मला उचलून नेलं. काय केलं तुम्ही? गप गुमान फक्त बघत राहिलात. जर ऐन वेळेला सत्यादादा मीरा वहिनी आले नसते ना तर आज माझी काय अवस्था असती? तुम्ही चार लोकांसमोर मान वर करून चालू शकला असतात का? त्यावर विक्रांत म्हणत असतो, ए रिया, मला शहाणपणा शिकवू नकोस, बाप आहे मी तुझा. त्यावर रिया म्हणत असते, खरं तर मला तुम्हाला शहाणपणा शिकवायची ही जी काही वेळ आली आहे ना ती खरंच दुर्दैवी म्हणावी लागेल. लहानपणापासून तुम्ही माझ्यावर जे काही संस्कार केलेत ना, खरंच त्या संस्कारांमध्ये तुम्ही कमी पडलात. त्यावर विक्रांत म्हणत असतो, रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या नवऱ्यासाठी माझ्याशी भांडतेस ना त्याच नवऱ्याचा हा मोठा भाऊ आहे आणि तुझ्या नवऱ्याने तुला टाकलंय. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय बी काय बोलताय तुम्ही, असं बोलणं शोभत नाही तुम्हाला. रवी भाऊजींनी रियाला कधीच टाकलेलं नाहीये. तुम्हाला एक गोष्ट माहिती नाहीये, जेव्हापासून रिया तुमच्याकडे राहत आहे ना तेव्हापासून रवी भाऊजींची काय अवस्था झाली आहे. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, ए मीरा, शहाणपणा शिकवू नको हा. आणि हे बघ रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या नवऱ्यासाठी भांडतेस ना त्या नवऱ्याने तुला या ठिकाणी सोडून स्वतः आरामात घरात राहत आहे तो, तुला त्याने इथेच सोडून दिला आहे. ही गोष्ट का लक्षात येत नाही तुझ्या? त्यावर रिया म्हणत असते, डॅडा, काही गोष्टी तुला माहिती नसतील पण मला माहीत आहे. माझा नवरा मला इथे सोडून जरी गेला असेल पण तो घरी गेलेला नाहीये. त्यावर मात्र विक्रांत म्हणत असतो, घरी गेलेला नाहीये म्हणजे फुटपाथवर राहतोय का तो भिकारडा? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए ढवळीकर, माझ्या भावाला भिकारडा बोलायचं नाही, नाहीतर एकच कानाखाली खेचीन, इकडचे दात तिकडे होऊन जातील. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, अच्छा झोमलं का तुला? तुझ्या भावाबद्दल बोललो तर झोमलं का तुला? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, डॅडा सत्या दादाच्या नादाला लागू नको, त्याने जर एक फाईट मारली ना तर खरंच तुझ्या इकडचं फर्निचर तिकडं होऊन जाईल. आणि अशातच आता विक्रांत म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे. आणि रिया पुढे म्हणत असते, माझा नवरा म्हणजेच रवी हा आजही कॅन्टीनमध्ये राहत आहे. जेव्हापासून तो इथून गेलाय ना तेव्हापासून कॅन्टीनमध्ये. डॅडा विचार कर, किती प्रेम करतो तो माझ्यावर. जर त्याला खरंच घरी राहायचं असतं तर आपण काय समजलो असतो की त्याचं माझ्यावर प्रेम नाही, पण आज फक्त तो माझ्यासाठी कॅन्टीनमध्ये राहतोय. डॅडा इतका प्रेम करणारा जावई तुला भेटलाय आणि तरीही तुला त्याची कदर नाहीये. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, तू एवढी मोठी झालीस रिया, शहाणपणा डॅडाला शिकवतेस. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, खरंच मला हा दिवस पाहायची इच्छा नव्हती, पण आज तुझ्यामुळे पाहायला मिळतोय. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू मी काय म्हणतो, रियाला फायनल विचार, तिला आपल्याबरोबर घरी यायचंय का? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, रियाला तर घरी यायची इच्छा आहे, हो ना रिया? त्यावर रिया म्हणत असते, हो सत्या दादा, मीरा वहिनी खरंच मला माझ्या हक्काच्या घरी यायचं आहे आणि मला माझ्या हक्काच्या घरी येण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. रियाने असं म्हणताच विक्रांत म्हणत असतो, कोणी काय कोणी, मी अडवणार तुला, कुठेही जायचं नाही. विक्रांतने रियाचा हात धरलेला असतो आणि तिला आपल्या बाजूने खेचत थेट स्वतःच्या बायकोच्या तावडीत देत असं म्हटलेलं असतं, कल्पना आत घेऊन जा हिला, कोंडून ठेव, हिला कुठेही जाऊ द्यायचं नाही. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, एक गोष्ट तुमच्या लक्षात येत नाहीये का? तुमची मुलगी 18 वर्षाच्या पुढील आहे, तिचं लग्न झालं आहे, तुम्ही असं बळजबरीने तिला घरात कोंडू शकत नाही, कायद्याने तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यावर विक्रांत वेड्यासारखा हसू लागतो. तो म्हणत असतो, ए मीरा, कायद्याचा धाक तू मला दाखवतेस? विसरलीस का तुझ्या नवऱ्याला किती दिवस आत टाकलं होतं मी, त्याचा काहीही गुन्हा नसताना? माहिती आहे ना तुला माझी पोलीस स्टेशनमध्ये किती ओळख आहे ती? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, माहिती आहे की तुझी पोलीस स्टेशनमध्ये किती ओळख आहे ना ते पाहिलंय मी, पण तुझी थर्ड क्लास लायकी ही सुद्धा पाहिली आहे मी. आता जर तू तुझ्या मुलीला कोंडून ठेवण्याचा प्रयत्न केलास ना तर तुझीच मुलगी तुझ्या विरोधात पोलीस तक्रार करेल आणि तुझ्या मुलीने केलेली तक्रार पोलिसांना सिरियसली घ्यावी लागेल, कारण माझ्या बायकोची आणि माझीही तिला साथ असेल.
तिचा नवरा तर तिच्या बाजूनेच आहे. बघ, विचार कर, चार चौघात पोलीस तुला जेव्हा चापकाने किंवा दांडक्याने फटके देतील, तुझा मागचा पुढचा भाग सुजवतील, त्यावेळेला काय अवस्था होईल तुझी? त्यावर विक्रांतला क्षणभर ते सगळं असं इमॅजिन केल्यासारखं दिसतं आणि लगेचच विक्रांत म्हणत असतो, no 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 no, never, असं काही होता कामा नये. त्यावर लगेचच आता विक्रांतची बायको म्हणत असते, विक्रांत, मला तर असं वाटतं ना आपण या सगळ्या मॅटरमध्ये पडता कामा नये, कारण कसं आहे ना, रियाचं सुख हे आपलं सुख आहे, तिला सुखाने जगू दे, जाऊ दे तिला तिच्या नवऱ्याकडे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काकू अगदी बरोबर बोलताय तुम्ही, तुम्ही जो काही निर्णय घेताय ना हा तिच्या भवितव्याचा घेताय, पण खरंच रियाच्या वडिलांना तसं वाटतंय का? त्यावर लगेचच आता कन्फ्यूज झालेला विक्रांत म्हणत असतो, काय करू मी, या सगळ्या सिच्युएशनमधून वाचायचं असेल तर आत्ता मला रियाला तिच्या सासरी पाठवणं मस्ट आहे. आणि लगेचच आता मागचा पुढचा विचार न करता रिया स्वतःच्या बापाला म्हणत असते, मला तुमच्याकडनं आता काहीच अपेक्षा नाही आहे, मी निघाली माझ्या सासरी. आणि लगेचच आता रियाने मीराचा हात धरलेला असतो. रिया म्हणत असते, मीरा बहिणी thank you so much आज माझा जीव वाचवल्याबद्दल. त्यावर मीरा म्हणत असते, वेडी आहेस का गं तू, स्वतःच्या मोठ्या बहिणीला कोणी thank you म्हणतं का? आणि अशातच आपण पाहतोय थेट सत्या, मीरा आणि रिया तिथून थेट आपल्या घरी पोहोचतात. विक्रांत मात्र स्वतःच्याच नशिबावर दोष देत बसलेला असतो. त्याची बायको म्हणत असते, काय घेतलंस ना स्वतःच्या थोबाडीत मारून, किती वेळा सांगितलं होतं मी तुला असं वागू नकोस, स्वतःच्या मुलीच्या भवितव्याचा विचार कर, पण तुझा इगो नेहमी याड येतो. त्यावर लगेचच विक्रांत म्हणत असतो, गप्पा बसा, माझं डोकं फिरवू नको, तुला माहिती आहे जर मी ठरवलं तर मी काहीही करू शकतो. त्यावर विक्रांतची बायको म्हणत असते, नाही हा नाही, अजिबात नाही, तू काहीही करू शकत नाही, आज मी पाहिलंय तुझी अवस्था काय झाली होती, चार चौघात तू तोंड बंद झालं होतं. त्यावर विक्रांतने आता साटकन स्वतःच्याच बायकोच्या कानाखाली दिलेली असते. स्वतःच्या बायकोच्या कानाखाली दिल्यावर विक्रांत वेड्यासारखं करत असतो आणि विक्रांतची बायको कल्पना विक्रांतला म्हणत असते, आज तुझी मर्दांगी पाहिली मी, माझ्यावर हात उचलून तू काय सिद्ध केलंस की खरंच तू एक स्ट्रॉंग नवरा आहेस? तर नाही, तू एक भेकड नवरा आहेस, तू एक भेकड बाप आहेस, स्वतःच्या मुलीचा आणि स्वतःच्या बायकोचा तू आदर राखू शकत नाही. त्यावर लगेचच आता विक्रांतने बाजूला असलेला फ्लॉवर पॉट उचलताच विक्रांतच्या बायकोने म्हणजेच कल्पनाने विक्रांतला ढकलून दिलेलं असतं. विक्रांत म्हणत असतो, कल्पना काय करतेस तू, स्वतःच्या नवऱ्याचा मान राखता येत नाही तुला? त्यावर कल्पना म्हणत असते, अरे थोबाडपा आरशात, माझ्यावर हात उचलताना काहीच कसं वाटलं नाही तुला?
मी या घरची लक्ष्मी ना. त्यावर विक्रांत म्हणत असतो, लक्ष्मी फक्त एकच, ज्या माझ्या बँकेच्या अकाउंटमध्ये आहे, माझ्या तिजोरीमध्ये आहे, बाकी मी लक्ष्मी कोणाला मानत नाही. त्यावर विक्रांतची बायको म्हणत असते, कल्पना मला असं वाटतंय तुला सोडून द्यावं, तुझा थोबाडही पाहू नये. त्यावर विक्रांत म्हणत असतो, जा ना. त्यावर विक्रांतची बायको म्हणत असते, विसरतोयस का तू, हे घर माझ्या नावावर आहे, इथून जर कोणाला जावं लागलं ना तर तुला बघ, विचार कर, नीट राहा, नाहीतर लात मारून हाकलून काढीन तुला. त्यावर विक्रांत मात्र चाट पडलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रवीला जेव्हा कळतं की रिया घरी आली आहे, त्याच वेळेला कॅन्टीनमधून तो आता धावत सुटलेला असतो. त्याच्या मित्र म्हणत असतात, काय झाले रवी? त्यावर रवी म्हणत असतो, आज मी खूप खुश आहे, आल्यावर सांगतो. आणि रवी लगेचच आता कॅन्टीनमधून बाहेर येत थेट रियाला फोन करतो. रियाने फोन उचललेला असतो. रवी म्हणत असतो, Riya thank you so much तू घरी आल्याबद्दल, मी तुझ्यासाठी काय नाही केलंय. त्यावर रिया म्हणत असते, काही सांगायची गरज नाहीये, मला माहिती आहे तुझं माझ्यावर किती प्रेम आहे. खरं तर आपण दोघांनी एकत्र राहायला हवं हे आपण आधीच डिसाईड केलं होतं, पण माझ्या डॅड्यामुळे सगळंच विस्कटलं होतं. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, तुझ्या डॅड्यांचं नावही घेऊ नको, माझ्या नोकरीवर गदा आणण्यासाठी त्यांनी जे काय केलं होतं ना, खरंच त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करू शकत नाही. त्यावर रिया म्हणत असते, thank you so much Ravi, तू मला समजून घेतल्याबद्दल. आणि मग रवी घरी पोहोचलेला असतो. घरी पोहोचल्यावर रिया रवीच्या गळ्यात पडते, रवी तिला मिठी मारतो. त्याच वेळेला मागून मीरा म्हणत असते, तुम्हा दोघांचं बेडरूम काय बाहेरून लॉक केलंय कुणी का? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी. आणि अशातच आता थेट रवी मीरा वहिनीचे आभार मानत असतो. तो म्हणत असतो, मीरा वहिनी खरंच तू माझी वहिनी नाही तर माझी आई आहेस. हे वाक्य मागून निरूपाने ऐकलेलं असतं. निरूपा म्हणत असते, काय रे रवी, तुझी खरी आई मेली का? त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, तसं नाही आई, पण खरंच मीरा वहिनी माझ्यासाठी जे काही करते ना ते माझ्यासाठी खूपच चांगलं आहे. आज मीरा वहिनीने योग्य वेळी जाऊन रियाला आणलं नसतं तर तिच्यावर कोणती परिस्थिती ओढावली असती याचा काही तुला अंदाज नाही आहे. त्यामुळे मी माझ्या मोठ्या वहिनीला आईचा दर्जा दिलाय. त्यावर लगेचच आता निरूपा चाट पडलेली असते. सत्या म्हणत असतो, रव्या खरं तर तू आज भर चौकामध्ये माझ्यावर हात उचललास, त्यासाठी मी तुझं थोबाड फोडायला हवं होतं ना. त्यावर रवी म्हणत असतो, अरे दादा मला माहितीच नव्हतं तो तू होतास, आणि मला सांग ना, तू जर अशा पद्धतीने समोर आलास तर खरंच तुला वाटतं पप्पा तरी तुला ओळखतील? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, म्हणजे काय घडलं होतं? मग सांकेतिक भाषेमध्ये रवीने सुधाकर यांना सगळं काही सांगताच सुधाकर म्हणत असतात, काय या सत्याने म्हाताऱ्याचा ॲक्टिंग करत एक रोल केला होता. त्यावर लगेचच आता रवी आणि मीरा हो म्हणत असतात. आणि अशातच आपण पाहतोय लगेचच मीरा म्हणत असते, अहो तो जो काही तुम्ही अवतार केला होता पुन्हा एकदा करून दाखवा ना, सगळ्यांना कळलं पाहिजे नेमके तुम्ही कसे दिसत होतात. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, इथे काय ड्रामा चाललाय काय? आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, अहो करा ना. इकडे आपण पाहतोय आता निरूपा या सगळ्यांचं हे जे काही पाहत असते त्यात ती म्हणत असते, बस करा आता, घरात असल्या प्रकारचा ड्रामा करणं योग्य नाही आहे. त्यावर पंकज आणि देविका सुद्धा येतात. पंकज म्हणत असतो, बेबी या लोकांना ना एक गोष्ट कळत नाहीये, यांना वाटतंय ही एक प्रकारची ॲक्टिंग शाळा आहे का का धर्मशाळा आहे, इथे असल्या प्रकारचं मी काहीच चालू देणार नाहीये. त्यावर पंकज म्हणत असतो, काहीच चालू देणार नाही याचा अर्थ काय? त्यावर लगेचच सत्याने पंकजला धरलेलं असतं. सत्या म्हणत असतो, गराक्कन तुला फिरून इथे आडवं पाडी ना, शहाणपणा तुझ्याकडे ठेव. त्यावर मात्र सत्याचं बोलणं पंकजला झोंबलेलं असतं. पंकज म्हणत असतो, माझ्याच घरात माझ्यावर आवाज उठवणारा तू कोण आहेस रे? त्यावर सत्या म्हणत असतो, तुझा मोठा भाऊ. त्यावर मीरा म्हणत असते, काय म्हणताय तुम्ही, खरंच याचे मोठे बंधू तुम्ही आहात? त्यावर सत्या म्हणत असतो, हो दाढी मला आहे, याला आहे का बघ. त्यावर पंकज म्हणत असतो, हे काय दाढी मी पण उगवू शकतो. त्यावर सत्या म्हणत असतो, नाही नाही तुझ्यात तेवढी कॅपॅसिटी नाहीये, बघ विचार कर, थोडीशी दाढी आली लगेच हे करतो, थोडी दाढी आली हे करतो. त्यावर लगेचच आता सत्याला शेवटी पंकजची बायको बोलायला येत असते. त्यावेळेला मीरा म्हणत असते, शहाणपणा करत जर पुढे आलीस ना सानकन फटकवीन तुला, बघ विचार कर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय आजच्या भागाबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
स्वतःवरती विश्वास ठेव.